जिल्हा जालना तालुका जालना पोलिसांची दमदार कारवाई. आईस्क्रीम विक्रेत्याचे अपहरण करून अमानुषपणे मारहाण करून लुटमार करणारे तीन आरोपितांना घेतले ताब्यात. पोलीस ठाणे तालुका जालना येथे दिनांक बावीस शून्य एक दोन हजार सव्वीस पोलीस नियंत्रण कक्ष जालना येथून माहिती मिळाली की मंठा रोडवरून एका आईस्क्रीम विक्रेत्यास काही लोकांनी मारहाण करून जबरीने त्याचे गाडीत बसवून अपहरण करून नेले आहे व अज्ञातस्थळी नेऊन मारहाण करून पैशांची मागणी करीत आहेत व पैसे न दिल्यास जीवे मारण्याची धमकी देत आहेत अशी माहिती मिळताच पोलीस ठाणे तालुका जालनाचे पोलीस निरीक्षक श्री Lok Tufan digital news network Ashfaq Patel, Santosh Sable यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ डी बी पथकासह तीन तपास पथके तयार करून सूचना देऊन अपहृत व्यक्तीचा पोस्टे हद्दीत नाव्हा, सिधिकाळेगाव व वाघरुळ याप्रमाणे शोध घेणेकामी रवाना केले. परंतु आरोपींना अपहृत व्यक्तीचे मोबाईलवर फोनपेवरून पैसे मिळताच अंधाराचा फायदा घेऊन मोबाईल बंद करून फरार झाले. शोध पथकाने अपहृत व्यक्ती आणि वाहन हे मंठा चौफुली येथून अवघ्या दोन ते अडीच तासात सुटका करून त्यास अमानुष मारहाण झालेली असल्याने त्यास वैद्यकीय उपचाराकामी संतकृपा हॉस्पिटल जालना येथे दाखल केले. फिर्यादी नामे नवरत्न प्रकाश पुरी वय एकोणीस वर्ष रा. भिलवाडा, राजस्थान, गायत्रीनगर, जालना यांचे फिर्यादीवरून गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पवार हे करीत आहेत. पोलीस ठाणे तालुका जालना गुन्हे शोध पथक आरोपितांचा शोध घेत होते, परंतु आरोपींबाबत काहीही उपयुक्त माहिती मिळून येत नसल्याने जालना जिल्ह्यातील अशा पद्धतीने गुन्हे करणारे सर्व आरोपी यांची माहिती संकलित करून संशयित गुन्हेगारांचे फोटो गुन्ह्यातील पीडित यांस दाखवले. दिनांक बावीस शून्य एक दोन हजार सव्वीस रोजी अशाच प्रकारचा गुन्हा करून इसम नामे ओमकार मारुती पवार पिरकल्याण जालना हमू कल्याण ठाणे फरार असले बाबत माहिती मिळालेवरून त्याच्या सोबतचे त्याचे मिन नामे सचिन शिवशंकर केदारे, गांधीचमन माळीपुरा जुना जालना व सुमित शैलेश दुरे रा. विठ्ठल मंदिर कसबा जुना जालना यांचा शोध घेत असताना ते जालन्याकडून देऊळगावराजाकडे जात असल्याची माहिती मिळताच पोलीस स्टेशन तालुका जालना गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांनी देऊळगावराजा येथून दोन्ही इसमांचा पाठलाग करून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी व त्यांचा साथीदार ओमकार मारुती पवार यांनी संयुक्तरित्या गुन्हा केल्याची कबुली दिली म्हणून त्यांना पोलीस स्टेशनला आणून गुन्ह्यात अटक केले. तसेच फरार आरोपी नामे ओमकार मारुती पवार हा पुणे येथे असले बाबत माहिती मिळाल्याने त्याला पुणे व अहिल्यानगरचे सीमेवरून एका हॉटेलमधून पहाटे पाच वाजेच्या सुमारास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली असता त्याने देखील गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास सदर गुन्ह्याचे तपासकामी अटक करण्यात आली. सदर गुन्ह्यातील तिन्ही आरोपित सध्या पीसीआरमध्ये आहेत. नमूद आरोपिताकडून गुन्ह्यात वापरलेला आरोपीचा मोबाईल, चोरी गेलेला फिर्यादीचा मोबाईल, फिर्यादीचे फोन पे द्वारे वेगवेगळ्या ठिकाणावरून काढलेले व फिर्यादीजवळचे बळजबरीने काढलेले आरोपितांकडून असे एकूण एकोणसत्तरशे रुपये आरोपितांनी गुन्ह्यात वापरलेले दोन लाकडी काठ्या, एक आईस्क्रीम कटा, नट खोलण्याचा पान्हा व फिर्यास बांधण्यासाठी वापरण्यात आलेली दोरी इत्यादी मुद्देमाल आरोपितांकडून जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, आयुष नोपाणी, अपर पोलीस अधीक्षक, अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे तालुका जालना संतोष साबळे, दिगंबर पवार, पोलीस अंमलदार सचिन आर्य, विशाल काळे, दयानंद मोरे, राम शेंडीवाले, वंसात धस, चंद्रकांत माळी, उषा चव्हाण आदींनी पार पाडली.